स्वामी म्हणतात की बाळा, दत्त जयंतीचा दिवस हा साधा दिवस नाही. आज मी स्वतः तुझ्या घरी येतो, तुझ्या आरतीसमोर उभा राहतो. आज तू केलेला प्रत्येक मंत्र, प्रत्येक ओवाळणी थेट माझ्या हृदयापर्यंत पोहोचते. हा दिवस हातचा जाऊ देऊ नकोस. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Me Aani Swamiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीचा खरा पूजाविधी, कोणते मंत्र म्हणायचे, कोणते नियम पाळायचे आणि संपूर्ण व्रत कसं करायचं. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका. आता आपण जाणून घेऊया दत्त जयंतीचं पावन महत्त्व. दत्त जयंती हा दिवस म्हणजे फक्त अवताराचा पृथ्वीवरील जन्मदिवस नाही. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या शक्तीचं संमेलन पृथ्वीवर उतरत असतं. या दिवशी केलेली पूजा 3 पट जलद फल मिळत असते आपल्याला, अशी परंपरा आहे. स्वामी म्हणतात की आज माझी कृपा तुझ्यावर सहज पडेल बाळा, तू फक्त मन शांत ठेव. आता आपण जाणून घेऊयात की पूजा कधी सुरू करावी. तर पहाटे स्नान करून स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे घालावेत. घरातील देवघर किंवा जिथे शांत असेल तिथे दत्तांची चौकी मांडावी. शक्य असल्यास पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून पूजा करावी. देवघरात काय मांडायचं तर भक्तांनो, चौकी किंवा पाट, त्यावर स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र, त्यावर दत्तात्रेयांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. समई किंवा दिवा लावा. अगरबत्ती, धूप आणि नैवेद्य. नैवेद्यामध्ये दूध, तूप, गूळ, फळे आणि खीर इत्यादी असू द्या. बेलपत्र आणि तुलसी, पिवळा फुलमाळा. आता जाणून घेऊयात की दत्तपूजा विधी कशी करायची. तर प्रथम दीप प्रज्वलन करा, दिवा लावा आणि मनोमन असा संकल्प करा की आज मी दत्त जयंतीनिमित्त स्वामीची पूजा करत आहे. माझे सर्व अडथळे, सर्व दुःख दूर होवोत. आणि दुसरा आहे आचमन आणि शुद्धीकरण. थोडं पाणी हातात घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायणन नमः, ओम माधवाय नमः आणि मन शुद्धीकरणासाठी आचमन करा. आणि तिसरं आहे गणपती स्मरण. गणपती अथर्वशीर्ष किंवा सोपं ओम गण गणपते नमः असं म्हणा. आणि चौथं, दत्तगुरूंचे आव्हान करा. फुलं हातात घेऊन ओम श्री गुरुदेव दत्त हे 3, 9 किंवा 12 वेळा म्हणा.
या दत्त जयंतीच्या काळात कोणते मंत्र जप करायचे? तर मूल मंत्र म्हणजे ओम श्री गुरुदेव दत्त, निदान 108 वेळा जप करा. दुसरा मंत्र म्हणजे शक्तिदायक मंत्र, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि तिसरा मंत्र म्हणजे संरक्षण मंत्र, त्रैलोक्यनाथ दत्तात्रेयं नमः. आणि चौथा आहे शांती मंत्र, ओम राम कृष्ण हरी. स्वामी म्हणतात की बाळा, मंत्र म्हणजे माझ्याशी तुझा थेट संवाद आहे. जप करताना मन कुठेही भटकू देऊ नको. आणि दत्त जयंतीची विशेष आरती करा. दत्तांची आरती त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा जाना किंवा अवतारलासी ओंकारा ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा म्हणावी. दत्त जयंतीचे व्रत कसं पाळायचं? तर उपवास, फलहार किंवा साधा उपवास, फक्त एक वेळचं भोजन करावं. शक्य असल्यास ब्रह्मचर्य संयम पाळावा. दुर्बलांना अन्नदान आणि दत्तांना अत्यंत प्रिय आहे. गुरूंचं स्मरण करा. दत्त म्हणजे गुरुतत्व. मुख्य छोटे नियम आहेत ते म्हणजे खोटं बोलू नका, कटू शब्द बोलू नका, राग, मत्सर, ईर्ष्या टाळा आणि दिवसभर ओम श्री गुरुदेव दत्त मनात म्हणत राहा. या दिवशी दत्त अवताराचा प्रकाश तीन देवतांमधून पृथ्वीवर आलेला असतो. अनुसया मातेचं पतिव्रत इतकं पवित्र होतं की तिन्ही देव तिला परीक्षणासाठी आले. त्यांना बालरूप देऊन माता त्यांच्या कुशीकरिता त्या दिव्य स्पर्शातून दत्त अवतार प्रकट झाले. आज आपण फक्त पूजाच करत नाही, तर आज आपण गुरुतत्वाला आमंत्रण देत आहोत. आज आपण स्वामींच्या चरणाशी जोडत आहोत. दत्तचरित्रातील एखादा अध्याय तरी वाचा, विशेषतः 11वा किंवा 18वा अध्याय वाचा. स्वामी म्हणतात की बाळा, दत्त जयंतीचा दिवस तुझ्या जीवनातील एक दिव्य दार आहे. आज तू चांगुलपणात एक पाऊल टाकलंस ना, तर मी पुढची 10 पावलं स्वखुशीने टाकीन. भक्तांनो, दत्त जयंती ही फक्त पूजा नाही, ही गुरूंच्या चरणाशी जोडलेली एक नाळ आहे. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या घरातील किंवा भक्तांपर्यंत शेअर करा आणि आपल्या Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं दररोज स्वामींनी दिलेले एक नवीन ज्योत पेटत असते. चला तर मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामींचं नाव घेत राहा. श्री स्वामी समर्थ.